Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning. Now we show we're coming to win it. It's me, it's me, it's me, it's real me. It's me, it's me, it's real me. It's me, it's me, it's real me.
नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. आज दिवस आहे गुरुवार. आज आहे गुरुपुष्यामृत योग आणि आता माझे सगळे कामं झाले, यांना डबा भरून दिला आणि आता मी चाय घेणार आहे आणि त्यानंतर मग पूजा मांडणार आहे. ही ना नागवेलीची पानं आहे. माझ्या घरी वेल आहे, याला आमच्याकडे विळ्याचे पानं म्हणतात. त्या वेलाचे 7 पानं बरोबर निघाले मोजून. घटावर 5 आणि 2 गणपती मांडण्यासाठी सुपारी पैसा ठेवून गणपतीची पहिले पूजा करायची असते. तर अशा प्रकारे 7 पानं निघाले. मग एक गडवा घेतला, गडव्यामध्ये पाणी घेतलं, त्यामध्ये सुपारी, पैसा, दुर्वा, एक फूल आणि अक्षदा टाकून घट मांडून घेतला, त्यावर नारळ ठेवून. आणि नंतर मग 2 विळ्याची पानं, त्यावर पैसा आणि सुपारी ठेवायची आणि सुपारीचा पाण्याने अभिषेक करून त्याची गणपती म्हणून स्थापना करायची. आणि त्यानंतर त्यावर हळदी, कुंकू, गुलाल, बुक्का, अक्षदा, फूल व्हायचे आणि दुर्वा व्हायचा. आणि त्यानंतर मग महाराजाच्या मूर्तीची मूर्त ठेवायची पूजेसाठी. त्यासाठी पहिले महाराजांचा मी अभिषेक करून घेणार आहे. अभिषेकासाठी पहिले मी पंचामृत तयार केला आहे. पंचामृतामध्ये दही, दूध, तूप, मध आणि साखर हे घेतलं आहे पंचामृतासाठी. आणि त्यानंतर मग महाराजांचा अभिषेक करून घेणार. अभिषेक करण्यासाठी जे 108 मंत्र दिले आहेत त्या मंत्रांनीच सुरुवात करायची. पहिले महाराजांच्या मूर्तीवर पाण्याने अभिषेक करायचा 5 वेळा गणगणगणाते बोते म्हणून, आणि नंतर मग ते 108 जे मंत्र दिले आहे ते म्हणायचे.
It's me, it's me, it's real me.
नमः. ॐ अच्युताय नमः. ॐ अखिलेशाय नमः. ॐ अयोनिसंभवाय नमः.
पंचामृताने अभिषेक झाल्यानंतर त्यावर फुले आणि अक्षदा वाहून नमस्कार करायचा आणि त्यानंतर त्यांना छान शुद्ध पाण्याने पुन्हा आंघोळ करायची. आणि ते झाल्यानंतर ते तुपाचं दह्याचं काही स्वच्छ निघत नाही, त्यामुळे पुन्हा डबल ते ताट बदलवून दुसऱ्या ताटामध्ये मूर्ती घ्यायची आणि त्यावर पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा. त्यानंतर मूर्ती एका नवीन कपड्याने पुसून मग थोड्या अक्षदा टाकून त्यावर ती ठेवायची. महाराजांचा अभिषेक झाल्यावर त्यांना नवीन कपडे घालायचे. माझ्याकडे याच कलरचे 3 ड्रेस आहेत, म्हणून तुम्हाला वाटेल रोजही एकच ड्रेस घालते, परंतु नाही, माझ्याकडे 3 ड्रेस आहेत याच कलरचे. आणि नवीन कपडे घातल्यानंतर मग त्यांच्या गळ्यात जे आपण माळ आहे ती घालायची. त्यानंतर मग फुलाचा हार आणि कापसाचे वस्त्र, तसेच जो आपण टोप ठेवतो त्याखाली दुर्वा आणि एक फूल ठेवायचे आणि त्यानंतर मग टोप लावायचा. गंध अक्षदा लावून घ्यायच्या आणि त्यानंतर मग घटावर पण हार व्हायचा आणि त्यानंतर मग आरती करून घ्यायची. अशा प्रकारे अभिषेक आणि पूजा करून घ्यायची.
Find the real, find the real me.
गुरुपुष्यामृत योगाला सुरुवात ही रात्री 11:30ला होणार होती, परंतु मी पूजा सकाळीच मांडून घेतली, कारण रात्री पूजा मांडण्यासाठी चांगलं वाटत नाही, म्हणून मी सकाळीच पूजा मांडून घेतली. आणि त्यानंतर त्यांना झुणका भाकर आणि 21 मोदकाचा नैवेद्य लागतो, तो ठेवावा लागतो, तर तो मी आता ठेवणार नंतर. आणि त्यानंतर मी आरती करून घेतली. बाकीचा नैवेद्य ठेवेपर्यंत तोपर्यंत मी दूध आणि साखर हा नैवेद्य ठेवून घेतला आणि नंतर मग प्रसाद वाटला.
तरलासी भुवर जड मुळता राया, जय जय गणराया, निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय.
अशा प्रकारे हा छोटासा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.